nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
तालुक्यातील सुटाळा बुद्रुक येथे पुरातन जागृत महादेव मंदिर असून येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आज चैत्र अष्टमी म्हणजेच सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी महादेव पार्वती लग्न सोहळा होणार आहे. सुटाळा बुद्रुक आणि सुटाळा खुर्द या दोन्ही गावातील ग्रामस्थ लग्नासाठी रुखवत आणतात. सायंकाळी लग्न सोहळा आटोपल्यानंतर रुखवतांचा प्रसाद तसेच महाप्रसादाचे वितरण करण्यात येते. या सोहळ्याला पंचक्रोशीतील बहुसंख्य भाविक उपस्थित राहून दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. आजपासून पाच दिवस येथे उत्सव साजरा केला जातो. यामध्ये उत्सवाच्या शेवटच्या दिवशी बारसला यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. या दिवशी पंचक्रोशीतील भाविक हजेरी लावून दर्शनाचा लाभ घेतात. भाविकांची येथे मोठ्या संख्येने उपस्थिती असते.
मी गजानन दुलचंद वाफुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, सुटाळा खुर्द. आमच्या गावात दरवर्षी चैत्र अष्टमीला महादेवाचे लग्न आपल्या विधिवत हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे होतात. अष्टमीला संध्याकाळी लग्न लावून पूर्ण पंक्तीचा कार्यक्रम, जेवणाचा कार्यक्रम असतो. या गावात दोन्ही गावामधून, या दोन्ही गावातून नाही तर आजूबाजूच्या गावातून सुद्धा <clears throat> महादेवाला रुखवत भरल्या जाते. सर्व लोक रुखवत आणतात, संध्याकाळी पंक्ता होतात आणि पाच दिवस हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा होतो. एकादशीला खूप मोठा कार्यक्रम असतो आणि बारसला यात्रा असते. तर या पाचही दिवसात लग्न सोहळ्यानिमित्त भव्य दिव्य असा कार्यक्रम इथं दरवर्षी होत असतो. आजूबाजूच्या पंचक्रोशीतून लोकं येतात, महादेवाचं दर्शन घेतात आणि या महादेवावर इथल्या लोकांची नितांत श्रद्धा आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.